नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
इचलकरंजी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव देऊन समृद्ध बनवणं ही महत्त्वाची बाब आहे. विद्यापीठाच्या युवा महोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. याच विद्यापीठाच्या युवा महोत्सवातील विद्यार्थी कलाकार आपल्या कलेचा वारसा पुढे चालवत असतात आणि यातूनच मोठे कलाकार जन्माला येतात. यासाठी युवा महोत्सव विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा भाग आहे असं प्रतिपादन प्राचार्य डॉ. मिलिंद हुजरे यांनी केलं. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभाग आणि DKASC महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय एकदिवसीय युवा महोत्सव माहिती कार्यशाळेचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. कोल्हापूर जिल्हास्तरीय युवा महोत्सव एक दिवसीय माहितीनुसार कार्यशाळेचं उद्घाटन शिवाजी विद्यापीठाचे विद्यार्थी विकास विभागचे संचालक डॉक्टर टी. एम. चौगुले, युवा महोत्सव कोल्हापूर जिल्हा समन्वयक डॉक्टर RH. Atigre यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर S. K. Khade यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयातील सांस्कृतिक विभागाच्या वतीने या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. यावेळी बोलताना डॉक्टर टी. एम. चौगुले यांनी जिल्हास्तरीय आणि मध्यवर्ती युवा महोत्सवांच्या माध्यमातून महाविद्यालयातील कलाकारांना संधी मिळतेच, परंतु यातून विद्यापीठाचे कलाकारांची चांगली मोट बांधून इंद्रधनुष्यसारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये शिवाजी विद्यापीठानं मोठं यश मिळावं हे आपले प्रत्येक वर्षी स्वप्न असतं, असं मनोगत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर RH. Atigre, समन्वयक, कोल्हापूर जिल्हा विद्यार्थी विकास विभाग, श्रीमती ST. Adke, अधीक्षक, विद्यार्थी विकास विभाग, शिवाजी विद्यापीठ यांनी मार्गदर्शन केलं. शिवाजी सांस्कृतिक भवन येथे उद्घाटन सत्र संपन्न झाल्यानंतर दिवसभर महाविद्यालयांमध्ये विविध कलाप्रकारातील तज्ज्ञ मार्गदर्शक श्री संग्राम भालकर, श्री महेश पाटील, श्री संदीप जंगम, प्राध्यापक प्रमोद पाटील, श्री बबन माने, श्री नितीन शिंदे, श्री ऋषिकेश देशमाने, श्री चैतन्य देशपांडे, श्री गणेश इंडिकर, शंकर, श्री आकाश लिगाडे, श्री सुमंत कुलकर्णी यांनी विद्यार्थी कलाकारांना मार्गदर्शन केलं. नृत्य, संगीत, नाट्य, ललित आणि वाङ्मय या विभागात असणाऱ्या विविध कला प्रकारांमध्ये मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेत जिल्ह्यातील 47 महाविद्यालयातील 215 विद्यार्थी आणि 87 शिक्षक असे 315 विद्यार्थी शिक्षक सहभागी झाले होते. कार्यशाळेस श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभय कुमार साळुंखे साहेब, सेक्रेटरी प्राचार्य डॉक्टर शुभांगी गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मान्य श्री कौस्तुभ गावडे यांचं मार्गदर्शन लाभलं. दीपप्रज्वलन आणि संस्था प्रार्थनाने सुरू झालेल्या या कार्यक्रमाचं स्वागत प्राचार्य डॉक्टर S. K. Khade यांनी केलं, तर प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर P. K. Waghmare यांनी केलं. यावेळी दुपार सत्र प्रमुख प्राध्यापक DA. Yadav, सकाळ सत्र प्रमुख प्राध्यापक VP. Patil, प्रबंधक श्री RB. जोग, अध्यक्ष श्री कुराडे प्रकाश, सांस्कृतिक विभागाचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर बोगुलवार AH, प्राध्यापक मोटे NP, प्राध्यापक डॉक्टर भोसले SG, प्राध्यापक पत्रावले AA, प्राध्यापक डॉक्टर पारिशवाड PC, प्राध्यापक डॉक्टर पाटील SD, प्राध्यापक डॉक्टर रॉड्रिक्स RS, प्राध्यापक कुरणे AA यांच्यासह सांस्कृतिक विभागाचे विद्यार्थी, NSS समितीचे सदस्य व स्वयंसेवक, महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक बोगुलवार यांनी मानलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक रोहित शिंगे व प्राध्यापक डॉक्टर जांभळे यांनी केलं.